इश्क असावा तर असं काय म्हणता.
आणि बायको असावी तर अशी, हे पण म्हण.
अरे अरे हा बघा कशा उड्या मारतात बघा.
मोठा झाला रे, म्हणजे याला एवढं छोटूस सोडून गेलं होतं.
सो आता म्हणालो ते आशा लंच होमला आणि आशा लंच होमला आम्हाला कोण भेटला बघा. आणि बघा अंकितला इकडे ना एक खेकडा सापडला.
इथे नको, हे दोन शेवटचे पकड.
सो नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome to our vlog. आणि आता आपण चाललो आहोत ते malvanवरून मिठबावला. ओके, आणि इकडे मी आहे, पर्व आहे.
malvanवरून मिठबावला.
येस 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 malvanला पहिल्यांदा चाललो आहे. तिकडे दोन तीन कामं आहेत आणि त्यानंतर आपले बिट्टू आणि अंकित पण malvanला आहेत आणि त्याच्याशी आपल्याला आशा लंच होमला पण जायचं आहे, म्हणजे चिवला बीचला, आणि त्याच्याशी बंगल्यावरती पण जायचं आहे थोडं काम. आणि तिथून मग आपण जाणार आहोत ते डायरेक्टली मिठबावला, कारण आपला जो थर्टी फर्स्ट आहे तर तो आपण मिठबावला सेलिब्रेट करणार आहोत. ओके, सो बघूया आता प्रवास चालू झाला आहे. आणि जे लोक पण म्हणतात की मुंबई गोवा हायवे खराब आहे खराब आहे, त्यातलं मी पण आहे. ओके, पण मुंबई गोवा हायवे वेगवेगळ्या डिस्ट्रिक्टमध्ये वेगवेगळ्या आहे. ओके, तर आता सिंधुदुर्गमध्ये आहोत आपण आणि सिंधुदुर्गचा मुंबई गोवा हायवे बघा तुम्ही जरा. सो बघा आता आपण आहोत ते सावंतवाडी कुडाळ रस्त्यावरती. सावंतवाडीवरून निघालो आहोत आणि आता येणार आहे ते थोड्याच वेळात कुडाळ. आणि कुडाळपर्यंत आपण आपला हा जो मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे आहे त्याच्यावरतीच आहे. आणि आता सुसाट आहे. ओके, एकदम स्ट्रेट. ओके, आता मध्ये मध्ये थोडं थोडं पॅचवर्क निघालेलं आहे. ते सांगत होतो मी लास्ट व्हिडिओमध्ये. मला वाटतं जोपर्यंत रायगडमधलं काम कंप्लीट होईल तोपर्यंत इकडचं पॅचवर्क सुरू होईल, म्हणजे इकडचं काम निघेल. पण सध्या तरी हा रस्ता एकदमच मस्त आहे, जकास एकदम. सो आता सध्या सगळे चेक पॉईंट, बाउंड्री पॉईंट लावून ठेवलेले आहेत. थोडं थोडं काम चालू वाटतं पुढे कसलं तरी, बघूया. आणि आता लवकरच कुडाळला पोहोचूया आपण. सो झारापला आलेलो सी एन जी भरायला. लाईन बघा केवढी मोठी आहे. आणि त्यानंतर ते बघा, पण याच्यामध्ये सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट कोणती सांगा, लाईटच नाही आहे. लाईट नाही तर हे सी एन जी भरलं जात नाही आणि जनरेटर नाही आहे, त्याच्यामुळे काय ऑप्शन नाही. तोपर्यंत लाईट आहे तोपर्यंत थांबून राहा. आपल्याकडे तेवढा वेळ नाही आहे, तर आता आपण निघूया malvanला जायला. सावंतवाडी टू malvan आपल्या सिंधुदुर्गातल्या चांगल्या मुंबई गोवा रस्त्यावरून. सगळेजण वाट बघतात लाईट यायची. आणि जसं तुम्हाला बोललेलो बघा, हा रस्ता तर एवढा मस्त आहे ना, गाडी नुसती पळत पळत जाते. कधी एकदा आता कुडाळ येईल ना ते कळणार पण नाही. आणि आता आपल्याला सरळ नाही जायचं, आपल्याला कुडाळवरून लेफ्टला मारायचं आपल्याला, कारण आपण चाललो ते malvanला. बघा हे असे ब्रिज वगैरे झालेले आहेत. तर असाच जर पूर्ण रस्ता झाला ना तर आता पनवेल काहीतरी चारशे शहाण्णव होते इथून पाचशे, म्हणजे शंभरच्या स्पीडने पाच तासात पनवेल गाठू शकतो. पण ते स्वप्नच वाटेल कोणाला पण आता. ओके, आता इथून पनवेलला निघालो ना तर आरामात ॲटलिस्ट एक बारा तास तरी लागतीलच, जशा प्रकारचे रोड्स आहेत तसे, आणि ते सुद्धा खोपोली पाली करून. तर आता जाऊया स्ट्रेट. आता कुडाळ येईल, कुडाळला थोडी शॉपिंग करायची आहे आणि मग malvanकडे वळू. सो सध्या आपण आहोत ते कुडाळमध्ये आणि कुडाळमध्ये ना लोक या कॉम्प्लेक्समध्ये काय येतात मला कोणी कमेंट करून सांगू शकेल का? मला <laughs> नक्की सांगा हा कॉम्प्लेक्स कशासाठी फेमस आहे तो. चला आता आपण निघूया ते malvanला. हॅलो, आणि आता आपण आहोत ते आपल्या malvanच्या बंगल्यावरती. बघा टेरेसवरती आता जस्ट पर्यटक गेले आहेत. ओके, म्हणून आम्ही जरा मध्ये जेवायला थांबलेलो. पर्यटक गेले आता सगळी साफसफाई झाली आहे आणि आता आलो जरा PRERNAला काही फोटोज वगैरे पण काढायचे होते. आणि आता आपण निघूया मिठबावला वाया चिवला बीच, म्हणजे आपण आशा लंच होमला जाऊ. ओके, आणि तिकडे भेटू. सो बघा मस्तपैकी अशी नारळाची झाडं आणि आपला हा असं टेरेस. आता पण जरा बुकिंग आहे, पण आजचे जे बुकिंग आहेत ना तर ते जरा उशिरा येणार आहेत, एक चार पाच वाजेपर्यंत येतील. मग म्हटलं जरा व्हिजिट करून जाऊया, बघून जाऊया. आमच्या केअरटेकरना पण भेटलो. गाडी आता सध्या इथे उभी गेली आहे, कारण बाकी स्विफ्ट पण इकडेच आहे. आणि आपला हा मास्टर मास्टर बेड, याच्यामध्ये आपले तुम्हाला माहिती आहेत दोन बेडरूम आहेत, तर इथे आरामात सहा जण झोपू शकतात. आणि त्याच्याशिवाय इथे आता अजून एक बेड आहे. ओके, इथे पण चार जण झोपू शकतात. तर वरती दहाची कॅपॅसिटी आणि खालचं तुम्ही बघितलं ना तर खालती आपले सहा जण झोपू शकतात, कारण हे दोन सोफा कम बेड आहेत. PRERNA तिकडे बसलेली आहे. ओके, आणि जनरली किचन तर आपण यूज करत नाही, इंडक्शन आणि ओव्हनसाठीच आहे. आणि इकडे फ्रीज आहे, त्याच्यामुळे इकडे पण आरामात दोन मॅट्रेस टाकून झोपू शकतात. तर सहा जणांच्या आरामात कॅपॅसिटी बिल्डअप होते. आणि खालचा वॉशरूम वेगळा आहे. सो जर तुम्हाला आता थर्टी फर्स्टसाठी वगैरे पण बुक करायचं असेल तर तुम्ही बुक करू शकता. आयडियली पूर्ण बंगलोच बुक करा. ओके, सो मे बी आणि तुम्ही हा व्हिडिओ बघे बघून होईपर्यंत मे बी बुकिंग पण आलेलं असेल, पण तरी सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. किंवा तुम्ही जॅनमध्ये आलात किंवा अंगणवाडीसाठी तुम्ही नक्की बुक करू शकता. जर तुमची एक पंधरा सोळा जणांची फॅमिली असेल तर तुम्ही त्या आरामात कम्फर्टेबली राहू शकता. तर चला आम्ही पण निघतो पर्यटक यायच्या आधी. ओके, तर सगळं बघा कसं मस्त नीट अँड क्लीन करून ठेवलेलं आहे. सो आता म्हणालो ते आशा लंच होमला, आणि आशा लंच होमला आम्हाला कोण भेटला बघा, ते लकी भेटला. लकी का मागवलास आज?
हो, आणि आम्ही तुम्हाला जर इकडे यायचं असेल तर प्रगतच्या रेफरन्स या, मग बिलमध्ये डिस्काउंट मिळतो तुम्हाला. आणि नेमकं प्रगतच आलंय समोर.
प्रगतच आला. येस. सो आज काय खाल्लंस?
आज मी मी कुठे गेलो तरी कालवाच खातो. कुठल्याही हॉटेलमध्ये गेलो ना, मला कालवा कुठल्या कालवा असेल तर मी कालवा खाले.
हां, अच्छा तू हां माझ्यासारखंच आहे, मला पण शिंपल्याच जास्त आवडतात. हां हां हां
फिश एक नंबर आहे, फ्रेश असतं फिश आणि authentic Malvani taste.
हां हां Yes yes. So बघा आज ॲक्च्युअली हाऊसफुल आहे, तुम्हाला माहिती आहे जरा सीझनच तसं आहे, थर्टी फर्स्ट सगळंच malvan हाऊसफुल आहे. आणि इकडे आजी पण आहे. हॅलो आजी. <laughs> आजी पण बिझी आहे. आणि सध्या बघा तीन लहान मुलं इकडे उनो खेळतात. हा, तीन लहान मुलं, मुलगी नंबर वन, मुलगा नंबर वन, मुलगी नंबर टू आणि मुलगी नंबर तीन बघते, तिला येत नाही याला. उनो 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 कोणाकोणाला उनो खेळता येतं मला कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला आवडतं का? आणि आता बघा मस्तपैकी आंब्याच्या झाडांना चांगलाच मोहर आलेला आहे. काही काही झाडांना आलाय, काही काही झाडांना नाही आलाय. ओके, आता इथे तर सगळी हिरवीच आहेत. काही काही झाडांना मला असं वाटतं उशिरा मोहर येईल, पण येस आंब्याची चाहूल लागलेली आहे. काही काही कलमं येत आहेत, काही काही नाही येत आहेत, तर आपण बघू. पण तोपर्यंत आली आहे समोरून एस टी आणि हे असे वळणा वळणाचे रस्ते कोकणातले, तर गाडी पण जरा सांभाळूनच चालवावी लागते. आणि आता आपण आलो ते खालती आणि इथून जरा मिठबाव बाजारपेठेत जायचं आपल्याला. आज शुक्रवार आहे, तर आज जरा चिकन विकन घेऊया. PRERNA काय बनवणार आहे?
चुलीवर चिकन सुक्का.
चुलीवरचं चिकन सुका आणि चिकन ग्रेव्ही, मस्तपैकी भात. बघूया कोणाला चपात्या हव्या असतात तर आपल्याला तर काय संबंध नाही चपात्यांशी. पकड बघा कशी बसली आहेत मस्तपैकी. आणि बाकी बघूया थोडी मोठी काय खरेदी करायची असेल बाजारातून, आणि मग आपण जाऊया आपल्या घरी म्हणजे गावाला.
येस.
बघा सगळा वळणावळणाचाच रस्ता आहे.
तर पोचवतो लवकरच बाजारात. मी फायनली पोचलो ते गावाला. मिठबावची बाजारपेठ तुम्ही मागे बघू शकता. आणि आल्या आल्या पहिल्यांदा काय गोष्ट घ्यायची असतात मला माहिती आहे, चिकन. ओके, सो फिश आपण घेणार आहोत. ओके, पण ते थर्टी फर्स्टसाठी, तर ते देवगडला जाऊन आपण घेऊ. पण आता तरी मस्तपैकी फिश घेतो आहे आणि मे बी थर्टी फर्स्टसाठी कुर्ल्या पण बघू. ओके, म्हणजे आपले खेकडे. पण आत्ता जरा संध्याकाळसाठी चिकन घेतो आहे मस्तपैकी. चिकन सुका, चिकन ग्रेव्ही प्रेरणाच बनवणार आहे. आणि नंतर बघूया, गेलो तर समुद्रावरती पण जाईन. आणि जर का फ्रेश बांगडा वगैरे मिळाला तर नथिंग लाईक it, काय म्हणता? ओके, बांगडा फ्रेश असेल तर त्याची खाण्याची मजाच काय वेगळी आहे. तर आधी जरा चिकन घेतो. आणि फायनली आपण आलो ते मिठबावला, home sweet home. Okay, so बघा आपला मिठबावचं छोटं घर आणि इकडे मोठं घर कृष्णकुंज. आता ना या छोट्या घराला नाव द्यायचं आहे, तर या छोट्या घराला काय नाव देऊया? ॲक्च्युली आम्ही मस्करी मस्करी तसंच व्हाईट हाऊस म्हणून बोलतो, कारण हे पूर्णच्या पूर्ण व्हाईट आहे. पण ॲक्च्युली एक जेन्युअन नाव दिलं पाहिजे, काय म्हणता? आणि पर्यटक होते, पर्यटक गेलेत आणि मी काय केलं आहे आता एकोणतीसपासून नाही, आता मी तीस, एकतीस आणि एक, ओके, तीन दिवस बुकिंगला नाही घेतलं कारण इथे आम्हीच येणार होतो. ओके, सो आता आम्ही आहोत, आता आम्ही पाच जण आलो आहोत आणि बाकीचे अजून माझे मित्र जॉईन करतील हळूहळू एक एक जण आणि वेगवेगळे ग्रुप येणार आहेत. तर त्याच्यामुळे आता आम्हीच इकडे चिल आउट करणार आणि तुम्हाला माहिती आहे इथे तर सगळं आपलंच राज्य आहे, <laughs> अजून कोण येणार पण नाही. त्याच्यामुळे इथे मस्तपैकी आपण चिल रिलॅक्स करू शकतो. तर मी तुमच्याशी गप्पा मारतोच, पण आता आपण पटकन निघणार आहोत, तर ते म्हणजे समुद्रावरती. ओके, तिकडे सॅमला आम्ही या मोठ्या घरामध्ये बाहेर ठेवलेलं आहे आणि आम्ही आता पटकन निघतोय ते समुद्रावर जायला, कारण समुद्रावरती बोटी आल्या असतील आणि बोटी आल्या असेल तर मे बी चांगली फ्रेश फ्रेश आपल्याला बांगडा पण मिळून जाईल. चिकन आणलं आम्ही, पण बांगडा मिळाला तर नथिंग लाईक it, थोडं बांगडा फ्राय पण करूया. चला आता जाऊया आपण समुद्रावर. आणि या फांद्या आणलेल्या माहिती आहेत ना, त्याचं बघा कसं मस्त झालं आहे, एकदम प्रॉपर असं आपलं गार्डन झालेलं आहे हे. तर आता हे थोडंसं तिकडे पण करायचं आहे, करू आपण लवकरच. आणि फायनली आपण आलो होते आपल्या मिठबावच्या समुद्र किनाऱ्यावरती आणि आता आपण इकडेच असणार आहोत at least for next three days. Okay, आज एकोणतीस तारीख आहे ना, सो तीस, एकतीस, एक, तीन दिवस आपण इकडेच असणार आहोत. सो आपलं थर्टी फर्स्ट आपण मस्तपैकी कोकणातल्या आपल्या या एकदम शांत अशा समुद्र किनाऱ्यावरती एन्जॉय करणार आहोत. ओके, आता मस्तपैकी चिकन घेऊन आलो. आज बोटी नाही सुटल्यात ॲक्च्युली, सुटल्या तर सुटतील पण तिकडे ते बघा बोटींमध्ये जाळी भरली जातात. पण आज ना भरचंड ओहोटी लागली आहे बघा. तुम्ही आमच्या मिठबावच्या समुद्र किनाऱ्याला आला असाल, पण एवढी ओहोटी फार कमी वेळा बघायला मिळते. तिकडे बघा कोणतरी मस्तपैकी मासे पण पकडायला चाललंय. ओके, आणि आता इकडे बघूया काय बोटी बिटी तिकडे आपली माणसं दिसतात ओळखीची, बघूया काय मासे आहेत का. आणि तिकडे परवा आणि बाकी सगळे खेळतात. आणि तुम्ही बघू शकता नेहमी पाणी असतं ते इथपर्यंत असतं. ओके, इथपर्यंत माझ्या पायाखालपर्यंत. आणि आता बघा पाणी किती आतमध्ये गेलं आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता समुद्र कसा आहे, वेगवेगळं आहे एकदम. आपल्या इकडे गजबादेवीचं मंदिर आणि इकडे तेवढं आतमध्ये पाणी गेलेलं आहे, त्याच्यामुळे आता इकडे शंख शिंपले वरती आले असतील छानपैकी. तर बघूया आपल्याला दिसले काय, इथे तर दिसत नाहीये. नेहमी ओहोटीला भरपूर मिळतात, कारण आता चांगलाच काळोख झालेला आहे, दिसत नाही आहे. हा, पण बघा ना आपला मिठबाव तांबाड्याचा समुद्र किनारा छानपैकी मस्तच ना. आता आपण चालत चालत तिकडे जाऊया जरा आणि रिलॅक्स करूया. सो बघा सो सनसेट आणि संध्याकाळची अशी ही लाईट किती भारी वाटतं ना, खूप शांत शांत. सो आपल्याला हे सगळं एक्सपिरियन्स करायचे आहे नेक्स्ट थ्री डेज. आणि त्याच्याशिवाय मस्तपैकी आपण खाणार पण आहोत वेगवेगळे प्रकार जेवणाचे. चिकनचं काहीतरी खाऊया आणि उद्यापासून मग फिश. आणि बघा अंकितला इकडे ना एक खेकडा सापडला,
इथे नको, हे दोन शेवटचे पकड. अरे अरे हे शेवटचे पकड सांगते.
ए चालत.
हा, हे दोन शेवटचे पकडायचं.
जिवंत खेकडा. आणि तो डेंग्याला हात लावायला देऊ नका बाबा, इकडे डेंगा आहे.
हा, हे पण पकड दोन्ही हाताने
सो
थांब थांब, ते
ना,
अंकितने पकडलेला आहे.
मला हे करायला लागेल.
दोन्ही हाताने असा पकड. हा
हे बाबा, ते डेंग्यापासून लांब राहा, जर डेंग्याने पकडलं तुला.
बस, संपला.
हा, आता नाही काय करणार तर.
येस, आता नाही. सक्सेसफुली एक खेकडा पकडलेला आहे.
एक पकडलाय मगाचपासून.
येस, अजून
अजून तीन आहेत, तीन
अजून दोन तीन आहेत, ते पण मोठे
दोन तीन आहेत.
आहेत.
मोठे आहेत.
ठीक आहे, पकडा आता, बघूया खेकड्यांचा काहीतरी करू आज. माझं एक या खेकडे खाण्याचे नसतात.
हे खायचे खेकडे नाही आहेत, पण असंच मज्जा म्हणून पकडायचे.
हां तेच <laughs> टाइमपास म्हणून पकडतोय, पण आता आम्ही समुद्रात सोडून येणार परत. आणि welcome to मिठबाव. आणि मिठबावमध्ये बघा मस्तपैकी आता इकडे चिकन सुक्का प्रेरणाने मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही कसं मस्तपैकी मॅरिनेट होत आहे. आणि त्याचा आपण चिकन सुक्का पण बनवणार, चिकन ग्रेव्ही पण ना PRERNA,
येस येस येस, दोन्ही बनवणार आहोत.
दोन्ही बनवणार आहोत. तर मी तर वाट बघतो ते चिकन सुक्काचीच. आणि आज बरीच माणसं आहेत आपल्याला हेल्प करायला. ते बघा फुल ऑन सगळी मदत चाललेली आहे. आणि तिकडे कुणाल पण आलेला आहे. आणि बघा आपला आता चिकन सुक्का बनवायला सुरुवात झालेली आहे. प्रेरणाने भरपूर कांदा घेतला, कारण तुम्ही चिकन पण बघितलात केवढं चिकन होतं.
चिकनला ग्रेव्ही तर हवीच, सो त्यासाठी ग्रेव्ही इन the sense म्हणजे थोडासा असा रस्सा काइंड ऑफ.
हो, आता हे ग्रेव्हीसाठी आहे PRERNA, थिकनेस यायला. ओके, आणि चिकन सुक्का
चिकन हे चिकन सुक्यासाठीच आहे.
हां
आणि चिकन ग्रेव्हीसाठी इथे बघा, इथे आपण आधीच कांदा भाजून घेतलेला आहे. आता खोबरं घालणार आणि याचं मिक्सरला लावणार सगळं वाटप.
सो एकदा रेडी व्हायला सुरुवात झाली ना की तुम्हाला दाखवतो सगळं. आणि बघा इकडे बघा प्रेरणाचा कांदा काय मक्खन शिजलाय बघा, बापरे एकदम यार.
येस, कांदा आणि टोमॅटो मस्त.
अशीच ग्रेव्ही कोणी पण खाऊ शकतं, काय म्हणता. पण आपण अशीच नाही खायची आता, याच्यामध्ये आपलं जाणार आहे ते.
येस, त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत ते चिकन आपलं मॅरिनेट केलेलं.
येस, थर्टी फर्स्टची पार्टी आमची सुरुवात झालेली आहे असं म्हणू शकता तुम्ही.
ॲड हां करेक्ट. आपण थोडंसं चिकन ग्रेव्हीसाठी ठेवणार आहोत आणि थोडं म्हणजे बाकी सगळंच रादर.
येस बघा, आणि याच्यातली जी कलेजी आहे ना ती मीच खाणार आहे.
नक्कीच हे हळूहळू एक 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 मी ॲड करते.
हो, आणि भरपूर धमाल येणार आहे. काय म्हणता, आयुष्य असावं तर असं, काय म्हणता.
आणि बायको असावी तर अशी, हे पण म्हण,
<laughs> अरे अरे तुम्ही बोला याच्याबद्दल. <laughs>
ते तर म्हणतातच, नेहमीच म्हणतात तुला म्हणा.
येस, तर आता प्रेरणाने मस्तपैकी हां एवढं ठेवतोय PRERNA ग्रेव्हीला.
एवढं आता मी ठेवते याला ग्रेव्हीला. हां
ओके, आणि इकडे चिकन सुक्का आता आपला बनायला रेडी होईल. PRERNA थोडं तेल टाकावं लागेल का तुला? नाही,
नाही, आता हे ऑलरेडी ॲक्च्युली आपण मॅरिनेट करताना याला दही लावलंय.
हां
सो दही जेव्हा शिजणार तेव्हा याला ऑलरेडी तेल सुटायला सुरुवात होणार.
अच्छा ओके.
सो गरज नाही, ऑलरेडी आपण बरंच.
बघा ना काय वाटतंय बघा. कोण कोण येत आहे जेवायला कमेंट करून नक्की सांगा. ओके,
ॲक्च्युली हा प्लॅन होता चुलीवर शिजवायचा, पण आज थोडं उशीर झाला.
हां पण आज काय आम्हाला उशीर झालेला, तर आपण थर्टी फर्स्टला शिजवूच, काही हरकत नाही आपल्याकडे.
पण थर्टी फर्स्टला आपण मासे पण खाऊ शकतो. तर बघूया, कॉम्पिटिशन आहे. आज चिकन खाल्लं आहे तर थर्टी फर्स्टला काय खायचं संभ्रमात आहोत आम्ही. परत चिकन बनवायचं चुलीवरचं की मासे आणायचं.
थोडंसं बनवू शकतो आणि बार्बेक्यू पण करू शकतो आपण.
हां, बार्बेक्यू करू शकतो.
बार्बेक्यूचा setup आणलेला आहे, तुम्हाला तो लवकरच दाखवू आम्ही.
Yes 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 yes
खूप हँडी असा सेटअप आहे तो.
yes yes बघू, सांगतो तुम्हाला, अपडेट करतो. पण आता आपलं चिकन सुक्का शिजू दे आणि ते रेडी झालं ना की तुम्हाला दाखवतो.
येस,
आणि बघा इकडे आपल्याबरोबर कोण आला आहे ते मिस्टर बगीरा.
ये ये बस इथे बसा.
फायनली बगीरा इथे आलेला आहे आणि आपण त्याला खायला द्यायची वेळ झालेली आहे. ओके, त्याला काहीतरी खायला देऊया आपण. तो खाण्यासाठीच आलेला आहे, भूक लागली आहे त्याला. शेपटी बघा कशी हलते आहे ती.
खूप मोठा झाला रे, म्हणजे याला एवढं छोटंसं सोडून गेलं होतं.
हां बघा कशा उड्या मारतात बघा. तुम्हाला आठवतो का छोटा बगीरा? छोटा छोटा करता करता बघा.
सगळ्यांनी नावं सजेस्ट केली होती त्याला.
हां, पहिला आलेला तेव्हा कसं एकदम पिल्लू होत आहे.
एकदम छोटंसं पिल्लू होतं.
<laughs> येस येस, देणार तुला, देणार देणार थांब.
Set set, good job.
आज भरपूर आहे तुझ्यासाठी जेवायला, डोंट वरी.
हा माय, मी चिकन आणते. हा
चिकन आण त्याला. ये इकडे आलेला आहे बघा कसा तो एक्साइट झाला आहे. आणि PRERNA chicken घेऊन आलेली आहे त्यासाठी. ये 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 इथे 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 ते लाईटमध्ये ते. सो त्याला आपण एकदम डायरेक्टली रॉ चिकन पण खातो तो, त्याला काय नाही. आता त्याला रेबीजचं इंजेक्शन द्यायचं आहे आम्हाला. सो उद्या परवा वेटला बोलून. ॲक्च्युली हा इकडे नसतो आता. सो ॲक्च्युली हा मनीषाकडे खालतीच असतो, त्यामुळे आता पर्यटक असले तरी तसं काय हे नाही. आता आम्ही आलो ना की तो येतो फक्त, कारण आम्ही त्याला खायला देतो, बाकी तो खालती असतो. मग असा टरटरावून खाऊन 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 संपवतोय बघा. याला म्हणतात एकदम नॅचरल डॉगी. आता याला उद्या बांगडे बिंगडे दिले ना की बघा कसं खातो ते तो. खाऊन झालं पण त्याचं पटापट सगळं. आता तो थांबणार इकडे, <laughs> मसाला नाही खात आहे PRERNA तो. आता बाकीचं पण नंतर आम्ही त्याला देऊ भात वगैरे. रेडी झाला की अजून आमचा भात रेडी नाही झाला आहे. आणि ग्रेव्ही. सो बघा आपलं चिकन सुक्का बघा इकडे मस्तपैकी रेडी झालेलं आहे. वाव, कलरच बघा फक्त. मला तर कधी कधी असं वाटतं चिकन सुक्काच PRERNAने बनवला तरी इनफ आहे. याच्यामध्येच भात कोलसून मी खाईन मोस्टली, तरी मी तर तेच करणार आहे आज, याच्यामध्येच भात कोलसून खाणार आहे. आणि हे जेवढं म्हणजे गरम होतं ना किंवा सुकतं ना तेवढं त्याची टेस्ट अजून अजून वाढत जाते.
हम्म
तर चला या जेवायला बसूया. आणि आता वेळ झाली ते बगीराच्या डिनरची.
खाली बस बगीरा, खाली बस, खाली बस लवकर.
शेपटी बघा कशी हलते, शेपटी फक्त.
One two three, sit sit sit
set कसला सेट.
sit.
हा बसला बाबा एकदम.
येस, देणार तुलाच देणार मी.
हा हात हात
हा देणार आहे, तुलाच देणार मी.
हलडायला सुरुवात झालेली आहे. त्याला फक्त फोडी हव्यात हा. आणि आता नुकत्याच नुसत्या फोडी खाल्लेल्या आहेत ना, त्याच्याकडून भात पण गेला जात नाही. म्हणजे विचार करा, त्याला नुसतं फोडी हव्यात, नुसते प्रोटीन हव्यात, प्रोटीन. <laughs> बघा याने काय पराक्रम केला ते बघितलं ना. आणि आता तो भात खायला लागलाय. सो डॉगीज नेहमी अनप्रेडिक्टेबल असतात. आता बघा तो आतापर्यंत सगळं प्लेटमध्ये खात होता, आता त्याने असा काहीसा प्रकार केला. पण ठीक आहे, आता त्याला नुसत्या फोडीच खायच्यात, त्याला नुसत्या फोडी हव्यात, नुसत्या फोडी, नो राईस. सो आमचा डिनर झालेला आहे आणि आता वेळ झाली आहे ती या सगळ्यांच्या डिनरची.
थांब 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 थांब, आधीच घाई करतोय.
आणि इकडे बगीराची बहीण पण आलेली आहे. कसा बघा मोठा मोठा गांजाचा पीस घेतलाय आणि आता खातायत बघा कसे ते. ह्याचा एवढा मोठा पीसच खाऊन होत नाही या बगीराचा. तोपर्यंत बहिणीने सगळा संपवला. हम्म. इथेच खा, घाबरतो आईला बघा. बहीण काय त्याला खायला देत नव्हती. आता कसं बसायला बघा. ए, चल. हिने सगळे खात होती पटापट पटापट पटापट. बगीराला थोडं दिलं खायला, आता खातो आता. आणि इकडे मावशी आता हे बघा यांची कशी भुंकून भुंकून फाईट चाललेली आहे. कुत्र्यांचं जग आहे ना ते काहीतरी वेगळंच जग आहे. जा आता, जा आता. मग एवढा पटापट कोणी खायला सांगितलेलं? गळ्यात अडकलं ते. आज याचं पोट ना चांगलंच भरलं, आता उद्या ताणून देणार आहे मस्तपैकी बगीरा. इकडे गप्पा मारतात तिकडे बघा बगीरा आणि मस्तपैकी पाणी पित होते. पाणी पिऊन झालं, आता ते खेळायला परत मोकळे. आणि सॅम आलाय, सॅम.
ए बगीरा,
आणि सॅम आला आला बघा, सॅम वरती पळून गेला. आणि दोघे कसे भुंकतात बघा. हवा आला.
आता लपायला येऊ नकोस.
हे थोडं थोडं घेऊन ये, थोडा घेऊन ये, थोडा घेऊन ये.